या योजनेद्वारा तुम्हालाही मिळतील दर महिना पाच हजार रुपये आणि तुमच्या pension चं टेन्शन होईल दूर.
थांब थांब, काही काय सांगतेस?
स्कीम वगैरे काही नाही हा, खरं आहे ते सांगते मी तुला. तुला नाही माहिती का अटल pension योजनेबद्दल?
नाही, काय आहे नक्की?
थांब, मी सांगते तुला. आणि हो, तुम्ही पण ऐका. atal pension yojana या योजनेअंतर्गत वयोवृद्ध नागरिकांना pension ची हमी मिळते. या योजनेत जेवढ्या लवकर तुम्ही गुंतवणूक कराल तितकाच तुमचा फायदा आहे. यातील गुंतवणुकीचे प्रमाण तुम्ही स्वतःच्या हिशोबाने वाढवू किंवा कमी करू शकता. अठरा ते चाळीस वयोगटातील कोणत्याही भारतीय नागरिकांना atal pension योजनेचा लाभ घेता येईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्या जवळील बँक किंवा पोस्ट ऑफिसमध्ये खाते उघडावे लागेल. मात्र हे लक्षात घ्या, टॅक्स भरणारी व्यक्ती atal pension योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. आता किती रुपये दर महिना भरावे लागतील आणि अर्जदाराचा मृत्यू झाल्यास ते पैसे कोणाला मिळतील हे जाणून घेण्यासाठी महामनी डॉट कॉम या मराठी वेबसाईटला आताच व्हिजिट करा आणि सर्च करा atal pension yojana.